परवाच्या दिवशी एक खूप मोठी अशी घटना घडली. ती घटना अशी होती की भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी एक इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये स्टेटमेंट दिलं आणि त्या स्टेटमेंटनंतर इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये तर खळबळ उडाली. मात्र Eknath shinde आणि त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे ज्या पद्धतीने आणि ज्या तीव्रतेने रिॲक्ट झाले हे सगळं पाहता, हा सगळा प्रकार पाहता भारतीय जनता पक्ष Eknath shinde यांना नेमका कुठल्या डबड्यात बंद करणार आहे याची झलक, याची कल्पना येते. त्याचं झालं असं की विषय असा होता की निलेश राणे यांनी भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत, नवीन प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांच्यावर जे गंभीर आरोप केले आणि मग तो सगळा प्रकार तुमच्या समोर आला की मालवणमध्ये Ravindra Chavan ज्या भाजपच्या कार्यकर्त्याच्या घरी गेले त्या कार्यकर्त्याच्या घरी 25 लाखाची रोकड सापडली आणि मग निलेश राणे यांनी त्यांच्या स्वभावाप्रमाणे ते लाईव्ह वगैरे केलं आणि एकूणच भारतीय जनता पक्षाचा खरा चेहरा समोर आणल्याचा त्याने एक प्रकार केला आणि त्यामुळे अशी चर्चा सुरू झाली भाजपच्या अंतर्गत की यामुळे आपल्याला फक्त मालवणमध्ये नाही, फक्त कोकणमध्ये नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली नाचक्की झाली आहे आणि त्यामुळे याचा फटका आपल्याला नगरपालिका निवडणुकामध्ये भोगावा लागू शकतो. पण आता झालं उलटच की भाजपनं त्यांचा एक पॉवर यूज केली आणि त्यांच्या दबावापुढं राणेंच्या ज्येष्ठ चिरंजीव असणाऱ्या निलेश राणे यांच्यावरच केस दाखल झाली, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे आणि तिकडे ओरड सुरू झाली की चोर सोडून संन्याशाला फाशी. हा प्रकार जरी वेगळा असला तरी ज्यावेळेस निलेश राणे यांनी भाजपच्या थेट नेतृत्वाला म्हणजे महाराष्ट्राचं सगळं कमांड ज्या Ravindra Chavan यांच्या हातामध्ये आहे, ज्या Ravindra Chavan यांनी नारायण राणे यांना निवडून आणण्यामध्ये धावाधाव केली, त्यांना टार्गेट केलं आणि एकूणच आपल्या पक्षाची बदनामी केल्याचा राग भाजपच्या मनामध्ये होता. आणि त्यामुळं ज्यावेळेस पत्रकाराने Ravindra Chavan यांना निलेश राणे यांच्यावर प्रश्न विचारला त्यावेळेस Ravindra Chavan यांनी एक स्फोटक भयानक असं स्टेटमेंट दिलं, प्रतिक्रिया दिली आणि ती स्टेटमेंट तो जे विधान होतं ते हेच होतं की मला 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे. आणि मग झालं त्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये एक एक तासाचे एपिसोड झाले, स्पेशल रिपोर्ट झाले आणि ते अजूनही सुरूच आहेत आणि त्याच्यावर आजपर्यंत अनेक व्हिडिओ सुद्धा आले. याचं कारण असं होतं की 2 तारखेला मतदान वगैरे संपणार आहे, 3 तारखेला नगरपालिकांच्या निवडणुकांचा निकाल आहे आणि मला 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे, याचा अर्थ 2 तारखेच्या पुढं काय होणार अशी चर्चा आता सुरू झाली. याचा अर्थ 2 तारखेच्या पुढं भारतीय जनता पक्ष शिंदे यांना हाकलून देणार का? 2 तारखेच्या पुढं जेव्हा नगरपालिकाचा सगळा धुरळा शांत होईल त्यानंतर Eknath shinde यांना आणि Eknath shinde यांच्या गटाला, त्यांच्या आमदारांना, त्यांच्या मंत्र्यांना भारतीय जनता पक्ष त्यांची खरी पात्रता, त्यांची खरी लायकी दाखवणार आहे का? याचं कारण असं होतं की या स्टेटमेंटचं एक व्हायरल होत नाही तोवरच Eknath shinde यांनी त्याची तत्काळ दखल घेतली. हे चर्चा करण्याचं कारणच एवढं आहे की हे स्टेटमेंट या अर्थानं मोठं होतं, कारण ते स्टेटमेंट एका आमदार किंवा खासदारानं केलं नव्हतं, तर ते विधान केलं होतं भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी. आणि मग Eknath shinde यांनी स्पष्टीकरण देताना असं सांगितलं की ही युती म्हणजे त्यांना सांगायचं असं होतं की Ravindra Chavan यांच्या मनावर नाही, ही युती फार वर्षापूर्वी झाली आहे. अटलजी वगैरे अडवाणी यांच्या विचारानं ही युती झाली आहे, मुंडे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं झाली आहे. म्हणजे कुठेतरी शिवसेना माझीच आणि मीच शिवसेनाचा सर्वेसर्वा अशा थाटात Eknath shinde बोलत होते. आणि कुठंतरी Ravindra Chavan यांना ते कुठंतरी त्यांची जागा दाखवत होते की तुम्ही फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित आहात आणि तुमचं केंद्रातील सरकार हे काय पूर्ण बहुमतामध्ये नाही. असं असलं तरी म्हणजे शिंदे यांना असं दाखवून द्यायचंय की माझ्या तुमच्या सरकारला सपोर्ट आहे म्हणून तुमचं केंद्रातील सरकार आहे. आता एका अर्थाने ही गोष्ट खरी आहे की मोदी यांच्याजवळ 272 ऐवजी 240 आमदार आहेत. मात्र याचा अर्थ शिंदे हे जर का बाजूला झाले तर मोदी यांचं सरकार पडू शकतं असं अजिबात नाही, कारण अशा आमदारांची जुळवाजुळव करण्याची सवय आणि प्रॅक्टिस भाजपकडं चांगली आहे. मात्र हा मुद्दा वेगळा झाला, असे खासदार ते कितीही गोळा करू शकतील केंद्रातील सत्ता टिकवण्यासाठी, पण 2 तारखेनंतर याचा अर्थ Eknath shinde यांचं पुढील विधानसभा निवडणुकीपर्यंत भारतीय जनता पक्ष कचरा करणार हे फिक्स आहे. कारण साध्या नगरपालिकाच्या निवडणुकीमध्ये, नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये भाजपनं शिंदे यांचे कित्येक नगरसेवक फोडले. आत्ता सुद्धा म्हणजे ते दिल्लीत गेले, दिल्लीत रडगाणं त्यांनी केलं, Ravindra Chavan मोठमोठ्या रकमा वाटून माझे नगरसेवक फोडतात अशी तक्रार केल्यानंतर सुद्धा Ravindra Chavan हे काय थांबायला तयार नाहीत आणि त्यांचा फोडाफोडीचा दणका सपाटा सुरू आहे आणि त्याच्या रडारवर आहेत Eknath shinde. मग तुम्ही कल्पना करा, उद्या महानगरपालिकेची निवडणूक लागल्यावर भाजप शांत बसणार आहे का? बिलकुल नाही. भाजपचं पहिलं टार्गेट ठाणे आहे आणि ठाण्यामध्ये शिंदे यांची शिवसेना संपवणं, डॅमेज करणं हे त्यांचं मुख्य लक्ष आहे. त्यानंतर ये लोकसभा, त्यावेळेस ते शिंदेचे खासदार फोडतील आणि विधानसभेच्या वेळेस शिंदे यांचा अख्खा गट नेस्तनाबूत करून टाकतील. त्यामुळं थोडी थोडी झलक भाजप शिंदेना दाखवतंय. याचा अर्थ पुढच्या काळामध्ये Eknath shinde यांचा पक्ष संपवणं हेच भाजपचं मुख्य लक्ष आहे. बाकी या विश्लेषणावर तुमचं मत काय, कमेंट नक्की करा. धन्यवाद.